नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी चाकवतची गरगटा भाजी बनवणार आहे. तर इथे मी चाकवतची भाजी आहे ती निवडून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी राहते. जे नवीन शिकणारे आहेत त्यांना माहीत होण्यासाठी मी इथे दाखवत आहे. तर अशा पद्धतीने चाकवताची भाजी राहते. तर ही भाजी कशी निवडायची, तर इथे बघू शकता, इथे शेंड्याला ना थोडासा असं पांढरा मोवा पडलेला असेल तर हा शेंडा आहे तो काढायचा आहे. आणि जे स्वच्छ पानं आहेत ना ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. ज्या पानाला बीळ किंवा होल असेल ते घ्यायचं नाही. आणि जे चांगले पानं आहेत ना, जे अजिबात कीड लागलेली नसेल ती पानं घ्यायची आहे. आणि पानावरती जर पांढऱ्या रंगाचे डाग असतील तर ते घेऊ नका. अशा पद्धतीने ही भाजी निवडायची आहे. अजून एक मी या पद्धतीने निवडून दाखवते. तर जी चांगली चांगली पानं आहेत ती कट करून अशा पद्धतीने घ्यायची आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि काय होतं, ही शेंडा आहे तिथं पांढरा मवा पडलेला असतो, तो कट करायचा आणि अशा पद्धतीने घ्यायची आहे. तर इथे मी दाखवल्याप्रमाणे एक पेंडी चाकवतची भाजी निवडून घेतलेली आहे. आता ही भाजी आहे ती मी स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे बघू शकता मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर ही पाण्यामध्ये अशा पद्धतीने बुडवायची आहे आणि अशा पद्धतीने धुवून घ्यायची आहे. तर काय करायचं आहे, भाजी चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायची आहे, म्हणजे भाजीतली जीवनसत्व तसेच राहतात. जर भाजी चिरून धुतली तर त्याच्यातली जीवनसत्व आहे ती पाण्यामध्ये निघून जातात. तर मी 2 ते 3 वेळा अशा पद्धतीने ही भाजी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेते, म्हणजे याच्यातली जी माती धूळ असते ती पाण्यामध्ये निघून भाजी स्वच्छ अशी राहते. इथे ना मी भाजी 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे. आता त्यातली थोडीच भाजी इथं घेतलेली आहे. आता ही अशा पद्धतीने कट करून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने बाकीची ही राहिलेली भाजी कट करून घेणार आहे. इथे मी सर्व भाजी चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी आहे ना ती आपण शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये ही सर्व चिरलेली भाजी टाकून घेत आहे. आता ही भाजी शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी याच्यामध्ये ओतून घेते. भाजी लवकर शिजते त्याच्यामुळे जास्त पाण्याची गरज नाही आणि जास्त पातळही आपल्याला भाजी करायची नाही. तर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही अर्धी वाटी घेतलेली आहे आणि ही वाटी आहे ती छोटी आहे. तरी हरभऱ्याची डाळ आहे ती आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ही कढई आहे ती आपण गॅसवरती ठेवायची आहे.
तर इथे बघू शकता कढई आहे ती गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवरतीच ठेवायची आहे. भाजी तर पटकन शिजली जाते, पण ह्याच्यातली जी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे ती शिजण्यासाठी आपण मीडियम गॅस ठेवायचा आहे. आणि याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवते, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाईल. आपली चाकवताची भाजी आणि डाळ शिजत आहे ना तोपर्यंत आपण इथं एक हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी 6 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण आहे ती या गरगटा भाजीमध्ये भरपूर घालायचा आहे, म्हणजे भाजी Tasty तयार होते. आणि इथे मी हिरवी मिरची अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तर ही हिरवी मिरची आहे ना ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही अशा पद्धतीने कट करते म्हणजे लवकर बारीक होईल, नाहीतर तसेच मिरचीचे तुकडे राहिले जातात. आता ही हिरवी मिरची लसणाचं वाटण आपण पाणी न घालता बारीक करून घेऊया. इथे बघू शकता हिरवी मिरची लसूणचं वाटण तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं हिरवी मिरची लसूणचं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये ही चाकवताची भाजी आहे ना ती छान येते आणि बाजारामध्ये चांगली अशी ताजी ताजी चाकवताची भाजी मिळते. पालेभाज्या खाणे हे पौष्टिकही असतं. तर इथे मी हे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण आहे ना ते या प्लेटमध्ये काढलेलं आहे. बरोबर 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया आणि इथे आपण भाजी शिजली आहे का ते चेक करूया. ही भाजी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. तर इथे बघू शकता ही भाजी आहे ती अगदी पटकन शिजली जाते. याच्यामध्ये जी हरभऱ्याची डाळ आहे ना ती शिजण्यासाठी आपण 10 मिनिट झाकून ठेवलेलं होतं, ती शिजली आहे का ते चेक करूया. तर इथे मी एक हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि अशी बघते शिजली आहे का. तर इथे बघू शकता ही डाळ ही चांगली शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही जी हरभऱ्याची डाळ आहे ना ती मी काढून एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कारण तर आपण ही भाजी आहे ती मिक्सरला फिरवून बारीक करून घेणार आहे. तर ही डाळ आहे ती आपण बारीक करायची नाही, थोडीफार या भाजीमध्ये राहिली आणि बारीक झाली तरी चालेल, पण जेवढी याच्यातून काढता येईल ना जास्त तेवढी काढून घ्यायची आहे. त्यासाठीच मी अशी डाळ आहे ती अगदी वरचीवर ठेवलेली होती. आता ही शिजलेली चाकवतची भाजी आहे ना ती आपण इथे मी जे हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेलं होतं ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि ही आपल्याला बारीक करून घ्यायची आहे.
तर आता मी ही भाजी बारीक करून घेते. इथे बघू शकता चाकवतची भाजी आपण बारीक करून घेतलेली आहे. आता शिल्लक राहिलेली कढईतली ही भाजी मी बारीक करून घेणार आहे. सर्व चाकवतची भाजी आहे ती बारीक करून घेतलेली आहे. आता आपण गरगटी भाजी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 चमच्याभर तेल ओतून घेत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या तेलामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे टाकून घेते. जिरे थोडेसे फुललेले आहे. आता मी जे हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण केलेलं आहे तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे ना ते 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती आपण परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जी मी हिरवी मिरची घातलेली आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता ही हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण आहे ना ते चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे हिरवी मिरचीतलं जे तिखटपणा आहे तो कमी होतो. तर इथे मी हिरवी मिरची लसूण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे बारीक केलेली चाकवतची भाजी आहे ना ती टाकून घ्यायची आहे. आणि ते ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजी बारीक केलेली आहे त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने हलवून आपण हे पाणी आहे ते या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी वाया जात नाही. आता मी याच्यामध्ये हे जी हरभऱ्याची डाळ आपण शिजवून घेतली होती भाजीबरोबर ती टाकून घेते. इथे मी 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट आहे ना तो जाडसर आहे, इथे बघू शकता, जास्त बारीक नाही. तर हा शेंगदाण्याचा कूटही मी याच्यामध्ये टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकला म्हणजे भाजी आहे ती दाटसर होते, म्हणजे पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे अशी होत नाही. आता याच मिश्रणामध्ये इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि हे सर्व साहित्य या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जी कन्सिस्टन्सी हवी आहे ना त्या पद्धतीने याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवणार आहे, याच्यापेक्षा जास्त पातळ नाही करणार. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर पाणी आहे ते कोमट करून किंवा गरम करूनच ओतायचं आहे. तर आता ही भाजी आहे ती मीडियम गॅसवरती फक्त 5 मिनिट शिजवून घेणार आहे. म्हणजे काय होतं, लसूण मिरची जिरे याचा जो टेस्ट आहे या भाजीला येते आणि भाजी आहे ती Tasty बनते. 5 मिनिटे ही भाजी आहे ती चांगली शिजवून घेतलेली आहे. सर्व साहित्यांचा वास छान येत आहे आणि भाजीचाही वास अगदी छान येत आहे. तर इथे आपली चाकवतची गरगटी भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता अगदी Tasty दिसत आहे. तर ही अगदी हेल्दी भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही चाकवत गरगटा भाजी सर्व करत आहे.
ही चाकवताची भाजी आहे ती भाकरीबरोबर खायला छान लागते. बाजरीची भाकरी असू दे किंवा ज्वारीची भाकरी. इथे मी ज्वारीची भाकरी बरोबर सर्व करत आहे आणि त्याच्याबरोबर इथे मी कांदाही घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सलाड घेऊ शकता, पण या भाजीबरोबर कांदा खायला छान लागतो. आता ही तयार करून घेतलेली चाकवताची भाजी आहे ती सर्व करून घेत आहे आणि इथे आपली अगदी हेल्दी अशी थाळी तयार झालेली आहे. ही थाळी आपण सकाळच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी बनवू शकतो. अगदी परफेक्ट अशी हेल्दी थाळी आहे. तुम्हाला ही चाकवतची भाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.